नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी असा उपाय जो थंडीमध्येही तुमच्या स्किनला नाजूक, मुलायम आणि चमकदार ठेवणार आहे. तर तो उपाय आहे जास्वंदाचा. जास्वंदाचा उपयोग हा आपण केसांसाठी बरेच वेळ केलेला आहे. तर याआधी सुद्धा मी काही व्हिडिओमधून जास्वंद केसांसाठी उपयोगात कसा आणायचा हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. पण हाच जो जास्वंद आहे तो आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या स्किनसाठी कसा उपयोगाचा ठरू शकतो हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर माझा व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण बघूया जास्वंद हा स्किनसाठी उपयोगात कसा आणला जातो. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी लागणार आहे 2-3 जास्वंदाची फुलं. तर इथे बघा, माझ्या घरी जे आहे जास्वंदाची झाडं आहे, तर त्या झाडाची मी ताजी फुलं इथे तोडून घेतलेली आहेत. तर हेच फुलं तोडून घेऊन आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. माझ्या घरी जे आहे ते जास्वंदाचं झाड आहे, तर त्याची मी 2 फुलं इथे तोडून घेतलेली आहेत. यामध्ये कलर सेट कुठलाही चालतो, म्हणजे कत्था किंवा लालसर असे 2-3 प्रकारामध्ये जास्वंद येतो, पिवळा येतो, हे येतो. बस शक्यतो लाल जास्वंद घ्या, लाल किंवा फिक्का लाल हे 2 कलर चालतात. तर केसासाठी आणि चेहऱ्यासाठी आपल्याला लाल जास्वंदाचा उपयोग करायचा आहे. तर बाकी कलरचे खूप जास्वंद आहेत, पण आपल्याला त्या ठिकाणी वापरायचे नाही आहेत. याच ठिकाणी आपण लाल किंवा डार्क लाल, फिक्का लाल हे 2 कलर आपल्याला इथे वापरायचे आहेत. तर 2 कलर मी इथे घेतलेले आहे बघा, लाल कलर आणि फिक्का लाल कलर हे 2 कलर माझ्याकडे आहेत. तर दोन्ही कलर मी तुम्हाला इथे घेऊन दाखवलेले आहेत, म्हणजे दोन्हीही कलर यासाठी चालतात. तर दोन्ही कलरचे जास्वंद मी इथे घेतलेले आहे, स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे 3 ते 4 तास पाण्यामध्ये फुलं भिजवत ठेवा, नाहीतर हे फुलं एका भांड्यात घेऊन त्यामध्ये थोडं पाणी टाका आणि गॅसवरती 5 मिनिटे मंद आचेवर ते थोडं उकळू द्या. यासाठी की आपल्याला पूर्ण जे तत्व आहे या फुलामधले ते पाण्यात घ्यायचे आहेत आणि हेच पाणी जे आहे ते आपल्याला आपल्या चेहऱ्यासाठी वापरायचं आहे. तर वापरायचं कसं हे आता आपण पुढे पाहूया. तर या ठिकाणी मी हे जे 2 फुलं आहेत ते एका भांड्यात घेतलेले आहेत आणि त्या भांड्यात थोडं पाणी टाकून गॅसवर त्याला मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. 5 मिनिटांमध्ये माझं हे शिजून तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा इथे आपला असं लाल कलरचं म्हणजे जास्वंदाचे पूर्ण जे तत्व आहेत ते आपल्या या पाण्यामध्ये उतरले आहेत. तर हेच पाणी जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. तर हे पाणी बघा मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता फ्रेश ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे जर फ्रेश ॲलोवेरा जेल असेल तर शक्यतो फ्रेश ॲलोवेरा जेलच वापरा, जर नसेलच तर तुम्ही मार्केट बेस ॲलोवेरा gel इथे वापरू शकता. तर इथे मी फ्रेशवालं ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. ॲलोवेराचं झाड सुद्धा माझ्या घरीच आहे, तर त्याच झाडाचं तोडून मी इथे ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. 1 चमचा इतकं ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे आपल्याला. 1 चमचा जास्वंदाच्या पानाचं गर जो आपण काढलाय, जास्वंदाच्या फुलाचं पाणी ते घ्यायचं आहे आणि 1 चमचा ॲलोवेरा जेल घालायचं आहे आणि त्यात आपल्याला घालायचं आहे आपल्या चेहऱ्याला मुलायम आणि स्मूथ ठेवण्यासाठी आपल्याला इथे घालायचं आहे खोबरेल तेल. खोबरेल तेलामुळे जे आहे आपली स्किन उलणार नाही, फाटणार नाही, त्यासाठी इथे आपल्याला खोबरेल तेल घ्यायचं आहे अर्धा चमचा. तर हे सर्व मिश्रण एकत्र करून आपल्याला फेटायचं आहे, छान एकजीव करायचं आहे. आणि हे जे मिश्रण, हा जो क्रीम आपल्याला बनलेला आहे तो तुम्हाला जर स्टोअर करायचा असेल तर तुम्ही एका काचाच्या डबीमध्ये हा क्रीम स्टोअर करू शकता. आणि हा सहसा तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तुम्हाला जर आठवडा भरायचा हा क्रीम बनवून ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, किंवा तुम्ही तुमच्या घरी जास्वंदाची पानं आणि ॲलोवेरा जेल असेल तर तुम्ही हा रोजच्या रोज नवीन सुद्धा बनवू शकता. पण इतका वेळ आपल्याकडे नसतो, त्यामुळे आठवडाभराचा एकदम बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि आता याचं उरलेलं पाणी जे राहिलेलं आहे त्याचा आपण पॅक बनवणार आहोत. तर तो पॅक कसा बनवूया हे सुद्धा आता आपण समोर पाहणार. तर त्यासाठी एका वाटीमध्ये 1 चमचा मी बेसन घेतलेलं आहे, म्हणजे चना डाळीचं पीठ. आपल्याला 1 चमचा इथे बेसन घ्यायचं आहे आणि त्यामध्येच टाकायचं आहे आपल्याला हे जे आपण फुलांचा रस काढला होता, फुलांचं जे पाणी काढलं होतं ते आपल्याला जे बेसन भिजत छान पॅक बनेल बेसनचा इतकं आपल्याला हे पाणी घालायचं आहे. आणि हे आता दोन्ही मिश्रण आपले बनून तयार आहे. छान कालवायचं, छान याचं मिश्रण बनलेलं आहे. आता हे दोन्ही मिश्रण जे आहे, जे आपण क्रीम बनवला ॲलोवेरा जेल टाकून या पाण्याचा, तर तो क्रीम आणि बेसन पॅक हे आपलं दोन्हीही तयार आहे. आता लावायचं कसं ते आता मी आपण पुढे पाहणार आहोत. तर सर्वात आधी जो आहे चेहरा आपला कच्च्या दुधाने, कच्चं दूध म्हणजे आपण तापवण्याआधी जे दूध असतं ते दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. तर दुधाने बघा मी माझा चेहरा क्लीन करून घेते आहे. तर असा एका कॉटनच्या साह्याने आपल्याला आपला चेहरा जो आहे तो क्लीन करून घ्यायचा आहे. दूध हे एक छान क्लिन्झर आहे, तर त्याने आपला चेहरा साफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो आहे आपला बेसनाचा पॅक बनवला आहे तो लावायचा आहे आणि हा पॅक लावून आपला 25 ते 30 मिनिटं आपल्या चेहऱ्यावरती ठेवायचा आहे. म्हणजे हा आपल्या चेहऱ्यावरती याचं पूर्ण व्यवस्थित काम करेल, त्यासाठी अर्धा तास जे आहे ते आपल्याला हा पॅक ठेवायचा आहे. त्यानंतर चेहरा जो आहे तो नॉर्मल पाण्याने धुवून घ्यायचा आणि नॉर्मल पाण्याने चेहरा धुतल्यानंतर जे आपण बनवलं होतं ॲलोवेरा जेल, खोबरेल तेल आणि जास्वंदाच्या पाण्याचा रस, तर हे मिश्रण जे आहे, हे बनवलेला क्रीम जो आहे तो आपल्या पूर्ण चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर म्हणून लावायचा आहे. आता यामुळे काय होईल की आपला चेहरा नाजूक राहील, मुलायम राहील आणि आपल्या चेहऱ्यावर जे वांगाचे डाग आहेत ते पूर्णपणे निघून जातील. हा उपाय जो आहे मी 3 वर्षाआधी माझ्या चेहऱ्यावरती केला होता. माझा चेहरा 3 वर्षाआधी जर तुम्ही पाहिला असता तर डिलिव्हरीमध्ये माझा चेहरा जो आहे तो पूर्ण खराब झाला होता आणि 2 वर्षापर्यंत मला कुठं जाण्याची सुद्धा लाज वाटत होती. पूर्ण हे जे आहे माझ्या चेहऱ्यावरचं काळं काळं झालेलं होतं आणि आता बघा तुम्हाला कुठेच माझ्या चेहऱ्यावरती वांगाचे डाग दिसत नाहीये. या ठिकाणी थोडे आहेत पण खूप असे फिक्के झालेले आहेत. तर हे दुसऱ्या डिलिव्हरीत आलेले आहेत आणि पहिल्या डिलिव्हरीत जो माझा चेहरा आहे तो म्हणजे 7व्या महिन्याचे माझे फोटो पाहिले तर माझी म्हणजे पूर्ण भीती वाटते, अशी भीती वाटण्यासारखा माझा चेहरा झाला होता. म्हणजे काही ठिकाणी जर मी गेले तर काही जण मला म्हणत होते की मी भाजले होते का, म्हणजे काही जणांना वाटत होतं की माझा चेहरा जळला असेल त्याच्यामुळे इतका खराब झाला होता माझा चेहरा. आणि ते पूर्ण खराब झालेला चेहरा माझा या उपायामुळे पूर्णपणे व्यवस्थित झालेला आहे. तर म्हणूनच मी हा उपाय तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि हे आपण आता आपल्या चेहऱ्यावरती पॅक लावल्यावर जे एलोवेरा जेल आणि जास्वंदाच्या पानाचा जो क्रीम लावलेला आहे तो आपल्या रात्रभर आपल्या चेहऱ्यावरती असाच ठेवायचा आहे. शक्यतो हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो संध्याकाळच्या वेळी करा. संध्याकाळच्या वेळी बेसन पॅक बरोबर तुम्हाला लावायचा असेल तर लावा, नाहीतर रोज संध्याकाळी तुम्ही हा क्रीम आपल्या चेहऱ्यावरती लावून झोपू शकता. रात्रभर छान चेहऱ्यावरती हा क्रीम लावू द्या, सकाळी आपण चेहरा जेव्हा धुतो तेव्हा हा निघूनच जाईल. तर असा हा उपाय आहे, तुम्हाला आवडला असेल तर नक्की करून पहा आणि खूप जबरदस्त आणि फायदेशीर हा उपाय ठरणार आहे. तर नक्की करून बघा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.